जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम जय शिवराय धन्यवाद प्रभाग क्रमांक दहा मध्ये क मध्ये अपक्ष उमेदवार यांनी पाठिंबा दिलेला आहे स्वाती राहुल आटकोरे यांचा सत्कार साहेबांच्या शुभ असते आणि त्यानंतर डॉक्टर सिद्धार्थ टाकणकर आझाद समाज पार्टी यांच्या वतीने सुद्धा तिला पाठिंबा दिलेला आहे त्यांचा सुद्धा सत्कार आदरणीय साहेबांच्या शुभ असते धन्यवाद आता यानंतर लागलीच मी विनंती करणार आहे इथे माहितीला पाठिंबा पुणे विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार श्री धनंजय मुंडे साहेब यांना आपल्या सर्वांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये मनोगत व्यक्त करण्यासाठी आपण करतो माननीय श्री धनंजय मुंडे साहेब दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक दहा आणि प्रभाग क्रमांक एकच्या या प्रचार सभेला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागासवर्गीय आघाडीचे राज्याचे अध्यक्ष सम्माननीय सुनील जी मगरे भारतीय जनता पार्टी के ज्येष्ठ नेता माजी नगराध्यक्ष अदरणीय जुगुलकेश्वर जी लोहैया भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय नेता सन््मानीय करीम साहब व्यासिंग सन्मानय भैया धर्माधिकारी सन्मानय निर्गन साठे सन्माननीय अजय मुंडे सन्म्माय रविंद्र जी परदेशी सन्म्ननीय तुलशियाम जी पवार आदरणीय डॉक्टर सूर्यकांत मुंडे गोविंद मुंडे सन्म्माय प्राध्यापक डॉक्टर विनोद जगतकर सर सन्म्माय किशोर पारघे सन्म्ननीय गिरीश गजवल सन्मानय बाहब सा दुण <laughs> सन्माननीय प्रल्हादजी सुरवसे सन्माननीय किशनजी गुंदेले इथं उपस्थित प्रभाव क्रमांक दहाच्या दहा अ च्या उमेदवार सरोजा गौतम डावले प्रभाग क्रमांक दहा ब च्या उमेदवार महेश गोविंद मुंडे प्रभाग क्रमांक दहा क च्या उमेदवार आदरणीय कुसुम काकू खाते नगराध्यक्ष पदाच्या आपल्या उमेदवार पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी प्रभाग क्रमांक एक चे आपले उमेदवार सन्माननीय दीपक मुंडे प्रभाग क्रमांक इथं उपस्थित नाजरबाई प्रकाशजी कावडे छोटू इराणी गमंडसिंग झिंनी पप्पूजी नेटके भीमराव डावडे गौतम रघुनाथ रघुनाथजी डोळस शिवा बडे क्रमांक एक च्या उमेदवार आदरणीय वंदना अश्विन कुमार आगाव यांचं इथं उपस्थित आमचे सहकारी चे नेते सचिन कागरे भीमरावजी पवळे डॉक्टर संतोष मुंडे इथं उपस्थित माजी नगरसेविका त्या समोर बसल्या आदरणीय जाधव का बरेच जण आहेत त्यांची नावं घेऊ शकतो पण त्यांची सर्वांची क्षमा आणि समोर बसलेल्यापैकी अनेक जणांची नावं घेऊ शकतो पण वेळेच्या अभि अभावी त्यांचीही क्षमा मा आजच्या या प्रभाग क्रमांक एक आणि दहाच्या प्रकार सभेला इथं उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी वडीलधारी आणि तरुण भवांधो आणि पत्रकार खरं पाहिलं तर शिवाजीनगर आणि या परिसर आम्ही ज्यावेळेस राजकारणाला सुरुवात केली जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून ज्या वेळेस शहरामध्ये फिरायला लागलो त्यावेळेस सगळ्यात अविकसित जर कुठला भाग होता तो शिवाजीनगर अशोक नगर हा परिसर या ठिकाणी मागासलेला मला आज आनंद वाटतो समाधान वाटतो की मागच्या नगरसेवकांनी आपल्या कार्यकाळ अतिशय चांगलं काम केलं त्यामुळंच आज एवढी मोठी गर्दी आजच्या सभेला झाली आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार या प्रभागामध्ये जागा होत्या तुम्ही आणि मागणी होती तीस जणांमुळे अनेक जणांना पासून वंचित राहावं लागलं त्या अनेकांमध्ये किशोर पारदे असतील माननीय रवींद्र परदेशी असतील दिनेश गजमल असेल पूर्वसे असतील अनेक जण या ठिकाणी उमेदवारी माघार घेतली आणि आज आपण उमेदवाराच्या बरोबरीनं प्रचाराला लागला त्याबद्दल मी आपले हृदय व्यक्त करतो आणि आभारही व्यक्त करतो म्हणजे हे माझा नाराजी करायचा प्रयत्न आहे समजून पण प्रश्न ही उत्तर आमच्या करण्यात पण एक नक्की आहे की या परिसरातल्या काही महत्वाच्या मागण्या राही त्या व्यक्त केल्या महेश व्यक्त केला काकाजीनी व्यक्त केल्या माझ्या कानात तर रवींद्रजीनी बसल्यापासून तर इथं उठेपर्यंत आतापर्यंत केलेली कामं हो सगळ्यांनी आणि राहिलेली काम याच्याशिवाय दुसरं शब्द सुद्धा त्यांनी काढला आज मला अभिमान वाटतो की या ठिकाणी काम करत असता नगरचा भाग असेल या परिसरामध्ये सगळीकडे गुडघ्यावड्यात चिखलत जावं लागत नाही आता तिथ सहित रस्ते झाले एक रस्त्याचं मी नाल फोडलं होतं मारुती मंदिराचं त्याच्या प्रशासकीय मंजुरी होऊन सतरा कोटी शहरातली सगळी कामं मंजूर झाले आणि आचारसंहिता त्यामुळे राहिले राहिलंय आचारसंहिता तीन तारखेला संपेल चार तारखेला त्या मारुती मंदिराच्या समोरच्या रस्त्याचं सुद्धा काम चालू होईल हा शब्द मी आपल्याला आज एकमेव हा परिसर असेल परळी शहरातल्या इतर मागासवर्गीय वस्तीमध्ये या परिसरामध्ये आतापर्यंत आपण सहाशे झडकून या ठिकाणी दिले दिलेत ना आणि आज, आज अभिमानानं सांगतो की ज्या पद्धतीने तुम्हाला परळीचा काही भाग फार मोठ्या प्रमाणात विकसित झालेला दिसतोय तुम्हाला वाटतं शिवाजीनगर या ब्रिज मुलं आणि मध्ये फाटक होत ते फाटक बंद केल्यामुळं परळीपासून तुटले चुटले तसं मी चुकू देत नसतो रेल्वेने अवाचे सवा पैसे मागितले म्हणून बोगदा झाला नाही पण आज आता आपल्या नगर परिषदेची सुद्धा ऐपत तेवढी झाली की रेल्वेने जेवढे पैसे बोगद्यासाठी जमिनीसाठी मागितले तेवढे या ठिकाणी देण्याच्या संबंधी नगरपालिका तयार झाली आणि दोन महिन्यात ती रेल्वेची जागा या ठिकाणी हस्तांतरित केली दुसरी महत्वाची गोष्ट जो मी शब्द दिला नागसेन मध्ये बसून मी हा शब्द दिला की मी काही करीन पण नागसेन नगर मध्ये राहणाऱ्या नावानं करून देईल कारण ती जागा निर्मितीची होती तुमच्या आपल्या या नागसेन नगर मुळे सबंद महाराष्ट्रात निर्णय हा झाला दीड महिन्यापूर्वी आणि पहिल्यांदा असं एखाद्या प्रकल्पासाठी सरकारनं भूसंपादित केलेली जागा त्या जा संस्थेला देऊन तिथं राहणाऱ्या अतिक्रमित लोकांना त्यांच्या नावानं पीटीआर करून दिलाय एक मुख्यमंत्र्यांच नागपूर आणि दुसरं आता नागसेन नगरमध्ये तुमच्या सगळ्यांची जा जी जागा आहे तुम्हाला सगळ्यांना ते पीटीआर मिळणार आहे फक्त राज्यात आपण पुढाकार घेतल्यानंतर हा विषय महानिर्मितीचे अनेक प्रकल्प अनेक ठिकाणी आहेत ठिकाणी अशा वस्त्या बसलेल्या पण त्या वस्त्या जर नगरपालिकेच्या हातीमध्ये असल्या तरी त्यांना नगरपालिका दिवाबत्ती स्वच्छता घरकुल ह्या योजना देऊ शकत नाही तर ते सुद्धा आपण या ठिकाणी आता त्या जागा तुम्हाला मी शब्द देतो की एक महिन्याच्या आत तुमचे पीटीआर तुमच्या नावाने घरकुला सहित मंजुरीच काम मी या ठिकाणी करून देतो कुणावरही विश्वास तुम्ही इतरांवर सगळ्यात मोठा विकसित भाग आता उत्तरेकडून जो आपल्या परळीत शिरणारा चेंबरी गेस्ट हाऊस पासून ते बाबा थोक नाही तर तहसील कार्यालयापर्यंत नगर उत्था योजना टप्पा दोन मधून हो साठ फुटाचा रस्ता साधन आहे साठ फुटाचा रस्ता त्याच काम चालू झालंय नाल्याचं कामही चालू झालंय दोघा जणांनी अडविले त्यांचं नाव घेणं बरोबर नाही पण मी बोलतो त्यांच्याशी रस्ता सुद्धा आपण दोन महिन्याच्या आत सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता दोन महिन्याच्या आत आपण ते पूर्ण सांगितलं की महाडामधून आपण सर्वे नंबर सर्वे नंबर साठ मध्ये आपण महाडा अंतर्गत सतराशे घरपुर म्हाडाच्या स्कीम मध्ये आपण करणार आहेत ज्याला घ्यायचंय त्याला पैसे जर कमी पडले तर बँकेतून व्यवस्था सुद्धा आपण करणार म्हणजे घरकुलाचे पैसे जे आहेत ते थोडी दार जास्त वाढवून पाहिजे जा असेल तर वरचे पैसे बँक सुद्धा देईल ही व्यवस्था आपण कर। या ठिकाणी क्रीडा संपूर्ण आपण याच विद्यावर्धिनीची जी शाळा आहे त्याच्या माफीमध्ये मागे याच रोडला आपण क्रीडा संकुल इथं उभं करणार आहेत म्हणजे बघा पासष्ट कोटीच क्रीडा संकुल म्हणजे साध नाही अख्खं एक स्टेडियम त्याच्या आजूबाजूला इतर खेळाची क्रीडा जी बांधकाम आहेत ते म्हणून परळीपासून गेट बंद झाल्यामुळे शिवाजीनगर परळी पासून वेगळं झालं नाही तर परळीतलं सर्वात विकसित भाग आता हा प्रभाग क्रमांक असेल हे मी तुम्हाला आज या ठिकाणी शब्द देतो आजपर्यंत माझ्या माध्यमातून माझ्या सहकारी नगरसेवकाच्या माध्यमातून इतर कुणी काहीतरी केलंय का आपल्या मनावर हात घेऊन मला सांग जर या ठिकाणी एवढा विकासाची काम आम्ही केली ही विकासाची कारजीद केल्यानंतर आशीर्वाद म्हणून आज आम्ही या प्रभागातले नगरसेवक म्हणून तीन आणि अध्यक्ष म्हणून पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी आणि प्रभाग एकुन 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 एक मधले सदा इथं मतदार आहे तिथले दोन उमेदवार या सगळ्यांना म्हणजे एकूण एक दोन इथं चार तीन झाल्या एक मत आणि प्रभाग दोन एक मध्ये दोन्ही घड्या एक कमळ एक घड्या आणि अध्यक्ष घड्या आज मला एवढंच सांगायचं या परिसराने माझ्यावर भरपूर घडली अनेक निवडणुकीत मी बघितलं लोकसभेच्या निवडणुकीतही आणि विधानसभेच्या निवडणुकीत आपण एवढे भरभरून भरभरून मत दिली की मशीनला सुद्धा मोजायला कंटाळा येत उपकार मी कधीच विसरू शकणार तुम्ही आमच्यावर आमच्या कुटुंबावर एवढा प्रेम केला प्रेमाची परतफेड आम्ही आमच्या पायाची आमच्या अंगाची कातारीतून तुमच्या जोडे जरी केले तरी ते भेटू शकत सभागृहाच्या संदर्भामध्ये काय मागणी आहे अशोक नगर मध्ये कंपाउंड हॉल मंजूर झालाय आता त्याच्यासोबत बौद्धव्य दोन्ही एकदाच त्या ठिकाणी भूमिपूजन करण्याचा आज मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी वचन देतो ते सुद्धा काम सिमेंट रस्त्याचे काम अशोक नगर आणि त्या परिसरात जे सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम झाले तेही सहा आज मी आपल्याला एवढंच सांगतो की या परिसरामध्ये आता हा ओव्हरब्रिज बिचारा म्हातारा झाला वर्षाला एकदा बरोबर मी शब्द देतो की येणाऱ्या आजच्या तारखेच्या दोन हजार सव्वीच्या याच्याच बाजूला पॅरल एक ओव्हरब्रिज वेगळा करावा लागणार आहे त्याच्याशिवाय वाहतूक आपली सुरळीत होणार नाही तेही एक वर्षाच्या आत त्याची मंजुरी आणून काम चालू करण्याचं वचन मी आपल्याला कुणाच्या डोक्यात बोलतो संबंध परळी शहराच्या परळीतल्या एक गल्लीतली एक वस्तीतली विकासाची ब्ल्यू प्रिंट आमच्याकडे आणि ती ब्ल्यू प्रिंट तयार नाही उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही तर या ठिकाणी आम्ही विकास करून दाखवतो आणि ते विकास आम्ही करून दाखवलाय मग ते सार्वजनिक असो की व्यक्तिगत असो आपल्यापैकी अनेक जणांना वेगवेगळ्या अडचणी आल्या असतील मी आपल्याला विचारतो त्या अडचणीच्या काळात तुम्हाला नक्कीच धनंजय मुंडे पहिल्यांदा ठेवला का नाही हो का नाही भगवंत मला काय एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर देवाच्या अगोदर धनंजय मुंडे सारख्या एका कार्यकर्त्याचं नाव त्याला आठवतो त्याचा भाऊ नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो याच्यासारखं देवाने आपल्याला नशीबात किती करा म्हणून इथून पुढच्याही काळात माझं जीवन तुमच्या सेवेत जाणार त्याच्यात आम्ही कुठेही कमी पडणार नाही हे मी आपल्याला या निमित्तानं वचन देतो आपल्याला फारच थंडी वाजायला लागली प्रत्येकाने हाताच्या घड्या घातलेल्या आहेत मी समजू शकतो इथं बसलेल्या अनेक पडशी मी एकदा बघितलं आले करून काय नाही व्हायचं खालचं जायचं म्हणून माझी आपल्याला विनंती आहे येणाऱ्या दोन तारखेला प्रमाण क्रमांक दहा मध्ये उमेदवार नगर सेवका चिन्ह दोन एक कमल है नगराध्यक्ष पद्मश्री पद्मश्री बाजीराव कर बाजीराव लगवंता पद्मश्री कारण विषय माझ्या लक्षात राहिला नाही आठवण करून दिली त्याबद्दल मी आभार मानतो संत रोहिदास समाज मंदिर आणि अण्णाभाऊ साठे समाज मंदिर सुद्धा मी या ठिकाणी जागे सही बरोबर आहे बोलला सुरुवात हे मत एवढ्या परत आपण लावले जागे सहित हे दोन्ही सभागृह अतिशय चांगले आणि मोठे करून द्यायचं मी या निमित्तानं वचन मध्ये आपले उमेदवार एक चिन्ह कमळ एक घड्याळ आणि वरती घड्याळ आता प्रभात क्रमांक एक मधल्या पलीकडे तलाव कट्टा आणि रेल्वे पटवी पुन्हा हा सगळा लोकसभेची निवडणूक झाल्या झाल्या जाहीरनामा निघाला होता का नाही सगळं सगळं उत्तर होत निवडणूक झाल्यानंतर आणि मी स्वतः रेल्वे मंत्र्यांकडे गेलो बसतो आपल्यात सुद्धा आपले अनेक जण शिष्टमंडळ त्याची समाप्ती केली आपल्या सगळ्यांसमोर रेल्वे मंत्र्याला बसलेलं ताई आणि मी होतो आणि हे जे आपलं सगळं काढदार होते याला स्थगिती मिळवली आता ही लाईन इकडून टाकायला सगळी हे साध काम ते सुद्धा आपण करून गेले आठवणीत ठेवा शेवटी मतदान करताना कोण आपल्या कामाला उद्या येणार आहे आणि काम करणार याची जाणीव पण आपण ठेवला ये मेरा तो त्याचा इसका आलाय सांगतो कधी आम्ही जात पात धर्म बघून जर राजकारण केलं नसेल समाजकारण केलं नसेल तर आपण सुद्धा मतदान देताना जात पात धर्म न बघता घड्याळ जिथं आहे तिथे कमल तिथं आहे तिथे बटन दाबून आपण या सर्व उमेदवारांना ऐतिहासिक मताधिक केले साधर गुन्ह ऐतिहासिक आणि काही जणांच्या उभा राहिल्यानंतर वेगवेगळ्या चिन्हावर मला त्यांच्या बाबतीत काही बोलायचं विनाकारण त्यांना मत देऊन आपलं मत व्हायला घालू नका आपलं मत म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे दोन तारीख लक्षात ठेवा या सर्व उमेदवारांना महायुतीच्या आपण विजयी करा <स्थागा> <ना। स्थागा> मंदिर <नंतौर> स्था। <स्थागा> बोल दे बोल म्हणजे नाही बोला फिरसे बोलतो फिरसे सो वाल्मिकी समाज मंदिराच्या कंपाऊंड वॉल आणि मंदिराचं जे आहे सगळं काम मी करून देतो पहिलंही दिलं ना बरोबर ते सुद्धा मी करून देतो कुठलंही काम ठेवणार नाही तर अशी घड्या आगा। आगा। आता तरी सर्वाधिक पताना उमेदवार आजपर्यंत विश्वास तुम्ही माझ्यावर टाकलाय एवढं चांगलं काम करून दाखवील की पुढच्या पिढ्या सुद्धा या ठिकाणी विश्वास टाकतील आणि आम्हाला सुद्धा आपली सेवा करायची ऊर्जा मिळेल खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय लाय भीम करण्यासाठी एवढ्या चांगलं काम करून दाखवील कि पुढच्या पिढ्या सुद्धा या ठिकाणी विश्वास टाकतील आणि आम्हाला सुद्धा आपली सेवा करायची ऊर्जा मिळेल खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय ला जय भीम अल्लापूर पुणेचा विकास करण्यासाठी या ठिकाणी विश्वास टाकतील आणि आम्हाला सुद्धा आपली सेवा करायची ऊर्जा मिळेल खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जय भीम करण्यासाठी एवढा चांगलं काम करून दाखवील कि पुढच्या पिढ्या सुद्धा या ठिकाणी विश्वास टाकतील आणि आम्हाला सुद्धा आपली सेवा करायची ऊर्जा मिळेल खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीला जय भीम विकास एवढं चांगलं काम करून दाखवील विश्वास टाकतील आणि आम्हाला सुद्धा आपली सेवा करायची ऊर्जा मिळेल खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराय पुरिसा विकास करण्यासाठी